नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आता आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर सुरुवातीला आहे मुंबईचा कांदा बटाटा बाजार समितीचा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एक हजार आणि सरासरी सातशे रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सातशे आणि सरासरी सहाशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे आणि सरासरी चारशे रुपये क्विंटल. वाईचा स्थानिक कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार आणि सरासरी आठशे पन्नास रुपये क्विंटल. कामठी कमीत कमी अठराशे, जास्तीत जास्त दोन हजार आणि सरासरी एकोणावीसशे रुपये क्विंटल. मनमाड उन्हाळी कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त तीनशे शहाऐंशी, सरासरी दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कळवणचा उन्हाळी कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त पाचशे पन्नास आणि सरासरी अडीचशे रुपये क्विंटल. कळवणचा लाल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त साडेसातशे आणि सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाडचा लाल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास आणि सरासरी सहाशे रुपये क्विंटल. कोल्हापूरला आज कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त अकराशे पन्नास आणि सरासरी सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.